हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हाय हाय हाय. आणि किशी द्या किशी. मारतान तू कुठे गेली सर्वज्ञा? कुठे आहे सर्वज्ञा? कुठे गेली? I I I I I, कुठे गेली तू? अरे हा हा ओ, कुठे गेली गुडिया? अरे कुठे आहे? आय होय, अश कुठे गेली सर्वज्ञा? अरे तुझे होय. हा काय पडलं? काय ग? काय काय कुठे आहे दीदी? कुठे गेली आपली? अरे दीदी इकडे. दादा कुठे गेला? बघ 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 दादा आले. बापले या. काय करतो तू दीदीला? काय करतो दीदीला? काय काय हा काय करतो? काय करतोस तू? बा अरे कोण पडला? दादा पडला. कुणी पाडला दादाला? कुणी कुणी पाडला दादाला? कुणी पाडला दादाला? कुणी पाडलं दादाला आपल्या? कुणी पाडलं मार्तंड? कुणी पाडलं तुला? कुणी कुणी पाडलं? कुणी पाडलं तुला? दीदीनी. कोणी? अच्छा उठ उठ मग तू उठ, चल उठ.
<laughs> कुठे दीदी? अरे बघून ये, बघून ये, बघून ये. जा बघून ये पण. काय काय काय? जा ना पाहून ये जा. कुठे गेली दीदी? हरवली हरवली हरवली. नाही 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 नाही. काय करते तू? <laughs> जा. काय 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 काय? तुला आवाज देते दीदी, जा. <laughs> बास बास, चला आता बास, चला बास बास, चला चल बास. काय काय ग सर्वज्ञा? हा बाबा, हा हा बाबा काय? बाबा टाबा असं कोण बोलतं? हा मग बाबाच बोलायचं ना. बाबा कुठे गेलेत? हा बाबा कुठे गेलेत? दे दे मारतण दे, तिचं बाळ दे. सर्वज्ञ बाबा कुठे गेलेत ग? कुठं? मारतण दे पटकन, मारतण दे ना राजा, दे बोल त्याला, बोल दे, तू बोल ना, दे, रागवूच नको त्याला, बोल दे दादा दे, बोल तू बोल ना. काय झालं तुला रुसायला? ए रुसूबाई, त्याला बोल ना तू दे म्हणून, तू बोल ना, दे बोल दादा दे असं बोल तू. का ग?
दिलं दादानी? दिलं का दादानी? दादानी दिलं का? काय केलं तू? रुसला होता ना तू? रुसू केलं ना? हां. डॉलचं मला हेड दाखव ना, हेड आणि आईज. हां. ओ असं. अच्छा, आता खोका. कोण आजारी पडलंय? आजारी कोण पडलं? कोण? बाळ. ओ काय ग? काय पटापटा? ए, भांडण नाही करायचं ना. दादाला सांगू दे, दादाला सांगू दे, चल. बाळ आहे ना? हो. आता तू सांग, हेड कुठे आहे बाळाचं? हेड कुठे आहे सांग. हेड, हेड आहे का ते बाळाचं? बाळाचं हेड कुठे? हेड. आणि तू बाळ, तुझं हेड. आणि नोज, नोज कुठे आहे? नोज. आणि stomach, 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 stomach. फक्त स्टमक दीदी दाखवती. स्टमक कुठे? स्टमक. हँड कुठे? हँड, हँड, तुझं हँड. तो दीदी दाखवती तुझं हँड कुठे आहे. हँड, हँड. आणि टंग, टंग कुठे आहे तुझी? टंग, टंग. तुला टंग नाही आहे ना? पाहू दे दीदी. नो नो बाबू, चावल तो दादा. असं असं करणार तू? मग बाळाला जुजू कर, जुजू कर, जू जू बाळा, जू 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 जू. अच्छा. तुझी दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे तुझी? ती आहे दीदी. असं. दीदीला कशी दे दे. आले बापले. हा, दीदी नाही देणार ना. हा, असं. सोड, सोड तिला, सोड.
कुठं चाललास तू? कुठं चालला? कुठं जायचंय तुला? कुठं जायचंय? कुठं चालला तू? कुठं? Bye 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 bye. कुठं चालला तू? Bye bye. दादाला बाय बाय कर. जा जा, दादाला बाय बाय कर. दादा चालला. Bye bye. हो, बाय बाय दादा, बाय. काय ग, काय झालं दादू? काय काय केलं? धर धर दीदीला चार चप्पा दे, दे दीदीला, धर दीदीला चार घे दीदी. अरे दीदीला, दीदीला दे ना. हा दे दीदीला पटकन, धर दीदीला दे, दे. आ व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा आणि चला खाली बसा, चला खाली बसा, चला.